मित्रांनो, जय शिवराय. आणि अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची नुकतीच एक चार दिवस झाली बैठक अ, पार पडली आणि या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या सूचनेनुसार आणि सर्व गोष्टींचं पालन करून आज मराठवाड्यातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची या ठिकाणी कार्यकारिणी तयार करण्यात आलेली आणि तालुका पातळीवर तयार करण्यात आलेली. आपल्यासोबत आहे अ, जिल्हाध्यक्ष बाबूशेठ चव्हाण. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कसं अ, नियोजन लागलं? कारण की एक चार पाच दिवसापूर्वी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची बैठक पार पडली आणि या बैठकीत त्यांच्या ज्या सूचना आणि तुमच्या ज्या अ, काही क्युरी होत्या जिल्ह्याच्या किंवा मराठवाड्याच्या, तर त्या मार्गी लागल्या का?
हां, हो, मार्गी लागल्या.
हं.
आणि हा आमच्या जिल्ह्याच्या ज्या कमिट्या राहिल्या होत्या बनवण्याच्या, तालुका अध्यक्ष असतील आणि त्यांची बाकीची इतर सगळी मंडळी, याच्यासाठी आज आम्ही मिटिंग घेतलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी निवडले सगळ्यांच्या सहमतीने.
हां हां बरं. हं, हं. बरं. अ, काय कारण नेमकं आतापर्यंत जिल्हा कमिटी काम करत होती, जिल्ह्याची बॉडी काम करत होती खेळावरती, आणि यावेळेस का निर्णय घेतला की अ, जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही ठरवलं की तालुक्यात प्रत्येक तालुका अध्यक्ष झाला पाहिजे आणि त्यानुसार काम चाललं पाहिजे?
हां, तळागाळातील ज्या काही प्रश्न उद्भवतात ते प्रश्न मिटवण्यासाठी आणि तळागाळातील बैलगाडा मालकांच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आला.
हम्म, हम्म. हम्म.
तालुकाध्यक्षांकडे सगळ्या जबाबदाऱ्या असतात आणि त्याच्यामुळं आम्ही हा प्रयत्न केला की आम्हाला पूर्णपणे खेळाची माहिती देणारा कोणीतरी माणूस असायला पाहिजे.
हम्म. बरं. आता कुठले कुठले प्रश्न तुमच्या मार्गी लागले? पश्चिम महाराष्ट्रात जी बैठक पार पडली त्या बैठकीत कुठले कुठले प्रश्न मार्गी पडले?
आज पश्चिम महाराष्ट्रातले आमचे जे विषय होते ते मांडण्यात आले आणि पश्चिम महाराष्ट्रात असं कोणताही मुद्दा राहिलेला नाही आपला की तो पेंडिंगला आहे.
हम्म, हम्म.
सगळे मुद्दे त्यांनी मान्य केलेले आहेत.
बरं. त्या गोष्टीला घेऊनच, त्या ते प्रश्न घेऊनच तुम्ही आता जिल्ह्याची बॉडी जी म्हणजे तालुका लेवल जी तयार केली, तर त्या अनुषंगानेच तुम्ही आता कार्यरत होणार आहे की तुम्ही कार्य करणार आहे पुढं?
हो, शंभर टक्के त्यानुसारच आम्ही कार्यरत राहणार.
हम्म.
आमची संघटनेची पूर्ण ताकद लावणार.
बरं
इतर कोणतेही प्रश्न असतील त्या प्रश्नाला हात घालून ते प्रश्न सॉल्व्ह करणार.
बरं. जिल्ह्यामध्ये किती तालुके
नऊ तालुके आहेत.
आणि नऊ तालुका अ, तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही सर्वांची नेमणूक करणार आहे?
हो हो, सर्वांचीच. आता त्यांची जबाबदारी तालुका लेवलला असणार, जी काय असेल.
कशी जबाबदारी असणार ती? तुमच्या सहकार्याने होणार, तुमच्या मध्यस्थीने होणार की अ, ज्याच्या त्याच्यावर त्यांनी अ, तालुका अध्यक्ष नेमणूक करायचं?
नाही, आता बघा, अखिल भारतीय बैलगाडी संघटना छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने हे सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेलाच असणार आणि सर्वांच्या सहमतीनंच होणार ती.
बरं. हं. बरं. आज कोणाची नेमणूक केली तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या तालुका अध्यक्षपदासाठी?
आज मी स्वतः काय याच्यामध्ये फक्त एक बैलगाडा मालक म्हणून सहभागी होतो आणि अ, सगळ्यांच्या सहमतीनं धुराजीभाऊ खडके यांना तालुका अध्यक्ष म्हणून अ, निवड करण्यात आली.
बरं. हम्म. बर, अ, द्या अध्यक्षांकडे द्या माईक. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कोण कोण अ, कार्यकारिणीमध्ये पहिले ते सांगा.
हे आम्ही स संपूर्ण संभाजीनगर तालुक्यामधले आलो होतो.
हां.
तिथं सेठनं आम्हाला बोलवलं होतं आणि इथं मीटिंग घ्यायची होती.
बर.
त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्याला तालुक्याचा एक अध्यक्ष पाहिजे आणि सगळ्यांनी माझी निवड केली.
हम्म. बर.
तर त्यामध्ये तालुक्यामध्ये समजा जे काही ठिकाणी चुका होत्यात, काही ठिकाणी काही प्रॉब्लेम येतात, तर हे नऊ तालुक्यामध्ये शेटला पूर्ण ड जमत नव्हतं इतकं लक्ष देण्यासाठी.
हम्म. हम्म.
मग त्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये एक एक अध्यक्ष निवडला आणि त्या अध्यक्षाकडे काम दिलं आता.
बर, आपण बघतो जवळपास आपल्याकडं शंकरपट भरवला जाता, तीन फेऱ्याचे मैदान कमी होता.
हा, तीन.
आज आपण बघितलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तालुका लेवल त्यांनी पद जाहीर केलेली आहे आणि तालुका अध्यक्षांची नेमणूक केलेली आहे.
हो.
अं, तीच प्रथा आपल्याकडे चालू झाली.
हा, तीच प्रथा आपल्याकडे चालू झाली.
तर अं, त्या बेसवर कुठेतरी खेळांवर अं, त्याचा हे होईल का, म्हणजे लाभ होईल का?
हो, होईल ना, कारण अध्यक्ष पूर्ण नऊ तालुक्याचं नाही बघू शकत ना, पुढं बऱ्याचशा ठिकाणी खेळ चालू असते.
हम्म.
मग ज्याच्या त्याच्या तालुक्यामध्ये अध्यक्ष असला तर संपूर्ण लक्ष असतं सगळ्यांचं.
हम्म. बर, अं, पहिल्यांदाच तालुका अध्यक्ष म्हणून नेमणूक होती.
हा, पहिल्यांदाच.
हम्म. अजून खेळामध्ये काय अं, बदल करण्यात आले नियमामध्ये?
खेळामध्ये जे जसे मागचे नियम होते तसेच ठेवले नियम, जे नियम होते चालू त्याच नियमाच्या अनुषंगाने पुढं चालेल.
हम्म. बर, ह्याच्यात अं, कुठल्या सूचना तुम्ही गाडा मालकांसाठी करणार? कारण की अं, खेळ जरी घडत असला तर मग त्या ठिकाणी दात्री असेल, त्या ठिकाणी अजून बरेचसे विषय मैदानातले असतात.
म्हणजे आम्ही आता नवीन एक नियम काढला, त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर समजा दात्री देईल त्याला तीन महिन्यासाठी बंदी.
हम्म. बर.
जो मालक कुठं वाद घालत असेल बैलगाडा मालक त्याच्या बैलावरती आणि त्याच्यावरती तीन महिन्याची बंदी.
हम्म. हम्म.
काही ठिकाणी भांडणं होतात भरपूर ठिकाणी छोट्या छोट्या कारणावर, आणि काही काही धुरकरी समजा दात्री देतात, ते म्हणते चुकलं माझं, तेवढ्या एका खेळापुरतं त्याला निलंबित करण्यात येतं, पण ते पुन्हा दुसऱ्या वेळेस तशीच चूक घडते, त्यामुळं त्याला तीन महिन्यासाठी बंद, कोणत्याही गाडा मालक त्याला बसविणार नाही तीन महिने.
बर. बर. हम्म.
मग अशाने हे खेळाचे दात्रे हे जे अत्याचार होते जनावर हे होणार नाही.
बर, यापुढे अं, सर्व जे शंकरपट असेल, सेकंदाचा खेळ असेल, तीन फेऱ्याचं मैदान असेल किंवा बिनजोड असेल, हे सर्व अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला अं, धरूनच होतील.
हा, त्यांच्या नियमानुसार त्यांना धरूनच होईल सगळं. आणि याच्या अगोदर पण त्यांना धरूनच होत आले ना, त्याच्यामुळे याच्यामुळे पण त्यांना पकडूनच चाललं नाही सगळं.
बर. हम्म, हम्म. बर, नियमाच्या बाहेर जाऊन एखाद्याने जर मैदान घेतलं, नियमाच्या बाहेर जाऊन तुमच्या सहकार्य तुमचं सहकार्य नसलं त्या ठिकाणी, संघटनेला विच न विचारता त्या ठिकाणी मैदान जर घेतलं तर त्या ठिकाणी तुमचं कशी हरकत राहील?
तर त्याच्यावर कारवाई होईल ना, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल सगळ्या अध्यक्ष
हम्म. कमिटीच्या वतीने.
हा कमिटीच्या वतीने पूर्ण टीमच्या वतीनं त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
बर, आज किती लोक तुम्ही या बैठकीसाठी उपस्थित होते?
आम्ही तरी शंभर एकशे दहा शंभरच्या आसपास आहे आम्ही पूर्ण.
बरं, आता अ, बरेचसे लोक गाडा मालक अ, हे घरून म्हणजे घरी असतील तर अ, त्यांना कसं तुम्ही सामोरे जाल? कारण की याच्यामध्ये अ, सगळ्याच गोष्टी येतात, मैदानाविषयी असेल, कमिटी निवड अ, निवडीविषयी असेल.
नाही, कमिटीत जे समजा नियम आहे ते सगळ्यांनाच माहीत झालेले आहे आता नियम.
हं.
आणि जे गाडा मालक समजा पूर्ण टोटल जेवढे गाडा मालक आहे पूर्ण नियमाला धरूनच मैदानावरती गेले तर पूर्ण नियमाचीच पालन करतात, कारण बिना नियमाचं कोणी वागत नाही तसं.
नमस्कार.
बरं, आपल्यासोबत अ, कमिटीचे उपाध्यक्ष आहे. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव कृष्णा रामराव राठोड, माझं गाव पडदरी. आज महत्त्वाचा विषय म्हणजे आज बैलगाडा क्षेत्रात कुठंतरी एक नियमावली नियमावली साधून किंवा आपल्या नियमात बसून आणि व्यवस्थित बैलगाडी क्षेत्र हा सुरळीतपणे चालेल या अनुषंगाने आज आमचं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने बाबूशेठ जिल्ह्याच्या अध्यक्षपद बाबूशेठ चव्हाण यांच्या सहमतीने आज आमची बैठक पार पडली.
हं.
यांच्यामध्ये फक्त एवढं झालं की येणाऱ्या काळात सगळ्यात जास्त मैदान कशी होतील याच्यावर जास्त भर दिला आहे आम्ही आणि कार्यकारिणी आमची क प्रत्येक विषयी तत्पर असणार आहे आणि आत्तापासून सगळीच टीम वर्क वाईज आम्ही जे मैदान ठरवणार आहेत ते आता मैदान एक रीतसर आणि परवानगी शिवाय कुठलाही मैदान होणार नाही आणि ते काटेकोरपणे आम्ही ती काळजी करणार आहोत.
हं. हं. बरं बरं, नक्कीच. आपण बघितलं अ, गेल्या वर्षी मराठवाड्यामध्ये कमी प्रमाणात मैदानं झाले.
विषय असा झाला आहे की ज्या काही परवानगीच्या अडचणी यायच्या आणि काही ठिकाणी जे मैदानं नव्हते त्यामुळे ते अडचण झालेत.
हं.
परंतु आता आमचा एक निर्णय झाला आहे की जिथं मैदान उपलब्ध असेल तिथं कमिटी आणि कमिटीच्या ज्या इतर गावातील असेल त्या ठिकाणी ते मैदान आम्ही भरू शकतो.
बर, नक्कीच. अ, जिल्हा अध्यक्ष बाबू शेठ चव्हाण यांनी जो निर्णय घेतला त्याला समाधानी तुम्ही?
हो हो आम्ही त्यांना समाधानी आहोत.
बर, अ, चालेल, शुभेच्छा असतील कमिटीला आणि ज्या अ, शेठ बाबू शेठकडे द्या एकदम एक. अ, शेठ, एक जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही काय आवाहन कराल पुन्हा एकदा गाडा मालकांसाठी आणि अ, जे आता इथून पुढं अ, संपूर्ण तालुक्यातून त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष आणि इतर कमिटी निवड होणार आहे त्यांच्यासाठी काय सूचना असतील?
त्यांच्यासाठी ही सूचना, तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही लक्ष घालून ज्या काही गोष्टी आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह केले पाहिजे जागेवरती आणि बैलगाडा शर्यत ही चांगल्या चांगल्या कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हं. बर. हं. बर, नक्कीच. अ, शेठ तुमच्या विचारांना घेऊन बाकीचे तालुका अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी त्यावरती काम करेल आणि पुढील वाटचालीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बाकी इतर कमिटीतील सदस्यांना शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद.